तू सांगतेस ना, असं कर, असे वाग, मग आता तसे मी कधी करणारच नाही. कारण माझ्या मताला काही आदर उरलाच नाही, हो उरलाच नाही. तू सांगतेस तसा मी कधी वागणारच नाही, हो तसं मी वागणारच नाही.
अहो, माझे तुम्ही ऐकत नाही काय? थांबा, तुम्हाला आज मी डबा देतच नाही. जा, देतच नाही. जेवणात आज मीठ घालतच नाही. जा, घालणारच नाही. वरणाला आज मी फोडणीच देणार नाही. हो, देणारच नाही.
बाजारात जायच्या आधी संपूर्ण यादी कधी का देतच नाही? बरं, घरी आलो की दमलास का रे बाबा असं कधी विचारतच नाही, हो असं कधी विचारतच नाही. उलट इतका उशीर का झाला, कुठे होता इतका वेळ, हे प्रश्न मात्र काही विसरत नाही, काही केला विसरत नाही.
अहो, सांगितलेली कामे केलीत का हे पण आता विचारणे सोयच नाही. हो बाई, आता विचारणे सोयच नाही. आता पहा ना, मशीनला कपडे अजून तुम्ही लावलेच नाहीत.
तुझ्या अशा वागण्याला काही अर्थ राहिलाच नाही, हो काही अर्थ राहिलाच नाही.
तुम्हाला बोलून काहीच उपयोग नाही बाई, काहीच उपयोग नाही.
जीवनातली आपली ही तू तू मैं मैं कधी थांबणारच नाही. लुटुपुटूच्या भांडणात गोड प्रेम शोधणे कधी थांबणार नाही, हो कधी थांबणार नाही.
जमवा हा सारा खेळ छान, मग जीवनाची घडी कधी मोडणार नाही. हो, ह्या जीवनाची घडी कधी मोडणारच नाही.